मिनिटात आरती करू. आरती तयारी झालेली आहे.
आज मस्त अशी सकाळपासून थंडी वाजायला सुरुवात झाली आणि छान हिवाळा सुरू झाल्यासारखं वाटतंय, म्हणून इथे छान गवती चहाचा चहा घेतला. आणि हिवाळा आणि चहा म्हणजे काय?
हाय हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदी जावो. आणि चला आज काय काय होतं आहे सो व्हिडिओमध्ये बघत राहा. तसं तर आज शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे आज थोडंसं निवांत आणि काहीसं वेगळं पण असणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
घरातली मंडळी झोपलेली असल्यामुळे ना सकाळी सकाळी पहिले क्लीन करायला घेतलं. आणि काल रात्री ना बऱ्याचदा काय होतंय ना, जसं आता वरच्या रूममध्ये झोपायला लागलोय, खाली भरपूर असा पसारा होऊन जातो, म्हणजे झोपेपर्यंत मुलांचं तरी खेळणं वगैरे आणि मग खेळणी वगैरे असं सगळं काही इथेच पडून राहतं. सकाळी सकाळी उठल्यावर ना ह्या सगळ्या गोष्टी आवरायला बराच वेळ माझा इथे जातो आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांची सुरुवात अशी होते. चला तर आज आमच्याकडे आहे तुळशीचं लग्न, पण त्याआधी सकाळी जितकं काही थोडंफार शूट करायचं होतं ते करते आणि त्यानंतर मग तुम्हाला डायरेक्ट मी रात्रीचा विवाह सोहळाच दाखवणार आहे. आणि खूप मस्त असा विवाह सोहळा इथे पार पडतो. पण आज त्रिपुरारी पौर्णिमा होती, त्यामुळे घरातली छोटी मोठी कामंही आवरायची होती, घर थोडंसं क्लीन करायचं होतं. तसं तर आज असतो दिवाळीचा शेवटचा दिवस आणि या दिवशी भरपूर अशा पणत्या लावतात, रांगोळी वगैरे काढतात, अशा सगळ्या गोष्टी करत असतात. पावसाचा जोर जरा कमी झाला आहे, म्हणजे वातावरण आज खरंच खूप छान आहे. ऊन पडलं की आपल्यालाही कामं करायला तितकंच सुंदर वाटतं आणि फ्रेशही वाटतं. सो सकाळी हेअर वॉश करून घेतला, घरातलं सगळं आवरासावर करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मग बाकीची कामं करायची होती. त्यानंतर ना केस सुकवण्यासाठी मग टेरेसवर गेले, कारण की ऊन होतं आणि सकाळी सकाळी का केस छान सुकले ना की नंतर मग निवांत असते मी, कारण की मला केस जर ओले असतील तर माझं खूप जास्त डोकं दुखतं आणि ते काही मला सहन होत नाही. आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन डीचीही खूप जास्त गरज आहे, का ते पुढे तुम्हाला सांगतेच. कारण की काय झालेलं आहे, सहा सात महिन्यापासून पाऊस पडतोय, त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरतेमुळे बरेच काही दुखणं सध्या उद्भवतं आहे आणि त्यामुळे माझं सतत आता मा व्हिटॅमिन डीच्या मी टॅबलेट पण चालू केलेले आहे आणि ऊन घेणं माझ्यासाठी सध्या तरी खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी घरातली कामं बाजूला सोडून म्हणजे पट जे महत्त्वाचं आहे ते करते आणि त्यानंतर मला अर्धा तास तरी असं उन्हात बसावंच लागतं.
आता तुम्ही बघू शकता उन्हात बसणं राहिलं आहे बाजूला आणि इथं बाकीची कामच चालली आहे, कारण की आमच्या घराच्या वरती इतकी सारी कबुतरं आली आहे, त्यासाठी आम्ही ही जाळी लावलेली होती, पण ती जाळी तोडून तिथं कबुतरं अडकली होती, म्हणून पुन्हा ती जाळी काढून टाकली. आणि त्याचबरोबर ना इथे बाकीची छोटी मोठी कामही चालली होती. उन्हात बसायचं राहिलं बाजूला आणि मुलं इथं हात लावत होते, म्हणून त्यांना म्हटलं बाबा तुम्ही सोडा, मीच इथे काही गोष्टी आहे त्या आवरून घेते. त्यानंतर मी अर्धा तासासाठी मुलांना घेऊन मी उन्हात थांबले आणि त्यानंतर आम्ही खाली आलेलो, कारण की तुम्हालाही जर खरंच असं ऊन मिळत असेल ना तर नक्की घ्या. आणि खरंच आता व्हिटॅमिन डीची सध्या तरी खूप जास्त गरज आहे. सहा सात महिने असा पाऊस.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या दिवशी म्हणजे दिवाळीचा शेवटचा दिवस असतो आणि त्याचबरोबर जे काही तुळशीचे लग्न असतात त्यांचाही आज शेवटचा दिवस आहे. सो आमच्या इथे आहे जवळच संतोषी माताचं मंदिर. सो तिथे दरवर्षी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि खूप मोठ्या प्रमाणात. तर आम्ही चाललो आहोत तुळशीच्या लग्नासाठी आणि त्यासाठी मी छान अशी साडी घातली आहे. त्याआधी ना आज शेवटचा दिवस आहे, दिवा पंत्या वगैरे सगळं काही लावायचं. छोटीशी रांगोळी काढली आहे, ती तुम्हाला दाखवते.
तुमच्यासोबतही असं होतं का? कारण की हे जे तुम्ही बघताय ही मातीची उरली आहे आणि ही मी आणली होती दिवाळीसाठी. आणि काय होतं ना की इतकी धावपळ असते ना की आपण काही गोष्टी विसरून जातो. सो यामध्ये मला लावायची होती धूप, पण दिवाळी लक्ष्मीपूजनच्या वेळेस मी तर डायरेक्ट विसरून गेले आणि त्यानंतर आठवलं की हे दिसलं मला आवरताना. सो म्हटलं चला आज आहे दिवाळीचा शेवटचा दिवस, सो आज लावूया. आणि झटपट अशी छोटीशी रांगोळी काढलेली होती आणि इथे आलो आम्ही लग्नामध्ये. इथे ही आहे तुलसी, जिला इतकं सुंदर सजवलेलं आहे, पण त्याच्या मागे ना जे आजोबा आहे त्यांना सांगितलं होतं तुम्ही तुलसीचे मामा बनून, नवरीचे मामा बनून तुम्हाला मांडवात यायचं आहे. तर त्यांचं असं चाललं होतं की मला जायचं आहे, त्यामुळे ते काही त्या नवरीला सोडत नव्हते, त्यामुळे आम्हाला फोटोही काढता येत नव्हते. मग मागे येऊन एका माणसाने सांगितलं की तुम्ही त्यांना फोटो काढू द्या आणि त्यानंतर आम्ही फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले आणि मग आलो आम्ही इथे मांडवात. तर तुम्ही गर्दी बघू शकता, इतकी भयानक गर्दी होती. आणि हा सगळा संसार ना तो तुलसीसाठी नाही तर या तुलसी विवाहामध्ये एका गरीब घरातल्या मुलीचं आणि मुलाचं लग्न लावून देणार होते आणि छान गाण्याचा कार्यक्रमही ठेवलेला होता. इतका सुंदर कार्यक्रम इथे ऑर्गनाईज केलेला. तुलसीसोबत एका गरीब मुलीचं विवाह करणं, तिला सगळं काही देणं, हे सगळं या जे काही मंडळ आहे संतोषी माता मंडळ, सो त्यांच्यासाठी असतं. त्यानंतर इथे माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या.
कारण की ना त्यांचंही लग्न करायचं आहे. तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे आणि इथली अशी मान्यता आहे की या अक्षदा डो डोक्यावर पडल्या की ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांचं लग्न लवकर जमतं. त्यानंतर बघू शकतात नवरी नवरदेवाबरोबर तुलसी आणि बालकृष्ण असेही आ यांनाही इथे आणलं आणि छान असा हा विवाह सोहळा पार पडलेला होता. सो भरपूर गर्दी होती. मी माझ्या भावालाही बोलवलेलं होतं, कारण की ना त्याचंही लग्न आम्हाला करायचं आहे. सो असे आले होते आणि ज्या त्यांच्याचबरोबर इतके सगळे नवरा नवरी जे होणारे आहे तर ते भरपूर इथं आलेले होते. आणि बघू शकतात गर्दी म्हणजे आपल्या नॉर्मल लग्नाला पण इतकी गर्दी नसते ना, तितकी गर्दी या तुलसी विवाहाला इथे असते. त्यांनी छान सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केलेल्या होत्या, ज्या आपल्या जे आपल्या घरचं कसं लग्न असतं अगदी तशा सगळ्या प्रथा परंपरा हे सगळं केलं होतं. आणि त्यासाठी हे मंडळ जे बघताय तुम्ही एकसारखे जे कपडे घातलेले, यांनी बऱ्याच दिवसापासून यांचा प्रयत्न हा सगळा यासाठी चाललेला असतो. खूप सगळ्या गोष्टी छान ऑर्गनाईज केलेल्याच असतात. आणि याच्या मागे जे काही संतोषी मातेचं मंदिर आहे तर त्या मंदिरा थ्रू हे सगळं या गोष्टी होतात. आणि शिवांश त्याच्या आत्याच्या अंगावरती अशा पद्धतीने फुलं टाकत होता, अक्षदा टाकत होता. त्याला आम्ही चिडवत होतो आत्याचं लवकर लग्न करायचं आहे आणि म्हणून मग तो छान अशा अक्षदा टाकत होता. तर या ठिकाणी तुम्ही गर्दी बघा, खूप जास्त गर्दी झालेली आहे आणि अशा पद्धतीने आता विवाह इथे चालू झालेला आहे. अगदी बघण्यासारखा कार्यक्रम असतो आणि असं नाही की आता बोल आमंत्रण सगळ्यांना आमंत्रण दिलेलं असतं, सगळ्यांसाठी छान महाप्रसाद, जेवणाची सोय इथे केलेली असते. आणि प्रत्येक वर्षीपासून आम्ही इथे येतो. आणि हे जे तुम्हाला मी सांगितलं ना की ज्यांचं लग्न जमत नाही आहे किंवा अडथळे येत आहे, सो हे खरं आहे. आणि आमच्याकडे बऱ्याच जणांचे असे लग्न झालेले आहे. सो म्हटलं चला ताईंनाही बोलवून घेऊया. सो ताई आलेल्या होत्या. ताईंचं असं म्हणणं होतं की मला लग्न करायचं नाही आणि बळजबरी चाललेलं आहे. पण आत्यांचं असं म्हणणं होतं म्हणजे सासूबाईंचं की वय झालं आहे आणि करायला हवं, बळजबरी त्या ताईंना इथे घेऊन आलेल्या होत्या. चला तर छान असा हा विवाह सोहळा तुम्हीही एन्जॉय करा.
रे तिलकं ललाट पटले वाक्षे नवमौक्तिकं करतले वेणू करे कंगे च मुक्तावली गोपाल केले सर्वा विभूषणे सखे पुढे सावधान.
तुम्ही पण टाका म्हणा तिकडून.
ब्रह्मा सावित्री चिंतन की जय. सावधान. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता वाजत्रे ते गुरुगुरु स्मरामि सुमूर्त.
कोणी उठायचं नाहीये, जागेवर बसायचं, आरती करायची आपल्याला संतोषी मातेची.
त्यानंतर ना या ठिकाणी गणपतीची आरती आणि संतोषी मातेची देखील आरती झाली, कारण की रोज संध्याकाळी आरतीचा टायमिंग असतो आणि प्रत्येक वेळेस आरतीसाठी उभे राहतात, पण मग खूप जास्त गोंधळ होतो, लहान मुलं असतात, त्यामुळे मग बसूनच इथे आरती घेतली. मंदिर आहे मागच्या साईडला, मन आतमध्ये आरती चाललेली होती, सगळेजण इथे आरतीसाठी थांबलेले होते आणि खूप म्हणजे नवस बोलतात अक्षरशः संतोषी मातेला. तर आमच्या म्हणजे सो छा प्रत्येक जणांना इथे येत असतात मंदिरामध्ये आणि प्रत्येक मंदिराचं काही ना काही असं मान्यता असते. सो बघू शकता तिथे नवरा नवरदेव आणि छान असं सगळं काही छान असा कार्यक्रम झाला. भरपूर सारी लोकं आलेली होती आणि प्रत्येक वर्षी हा विवाह सोहळा आम्ही खूप जास्त एन्जॉय करत असतो. चला, आणि त्यानंतर जेवणाची ही छान सोय केलेली होती, छान महाप्रसाद आम्ही एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही आलो घरी. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.